PANCHNAMA LIVE NEWS, बातमी आपल्या हक्काची.
जो मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना आहे, महिलांचा कसा प्रतिसाद होता आणि कशा प्रकारचा कार्यक्रम साजरा झाला आहे?
आज मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या कार्यक्रमाच्या संदर्भाने या ठिकाणी महिलांचा मेळावा बोलवण्यात आला होता. मेळाव्याला प्रचंड मोठा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला आणि महिला वर्गाच्या मधून या योजनेसंदर्भानं अतिशय आनंदाचं, उत्साहाचं वातावरण आहे. मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब, फडणवीस साहेब, अजितदादा या सर्वांनी हा जो निर्णय घेतलेला आहे तो संपूर्ण महाराष्ट्राच्या महिला वर्गात या बाबतीत एक उत्साह, आनंदाचं वातावरण आणि ज्याला आपण आत्मविश्वास, आत्मबळ वाढणं हे महिला वर्गात मोठ्या प्रमाणावर वाढलेलं आहे. त्यामुळे ही योजना 100% यशस्वी झाली आहे. सर्वार्थानं अर्थकारणाच्या दृष्टिकोनातून गोरगरीब महिलांसाठी त्यांचा सन्मान शासन करते ही भावना त्यांच्यात निर्माण होणं आणि मी या शासनाची, या मुख्यमंत्र्याची एक बहीण आहे ही जाणीव तिच्या अंतःकरणात निर्माण होणं हा तिचा एक आत्मविश्वास द्विगुणित करतोय. या बाबतीत आज संपूर्ण कार्यक्रमात हे दिसून आलं. या प्रवक्त्या आमच्या शिवसेनेच्या ज्योतिताई वाघमारे यांनी या संदर्भानं महिलाविषयी असलेल्या सर्व योजना या या महिलांच्या समोर मांडल्या. प्रत्येक योजनेचं सांगत असताना संपूर्ण महिला वर्गातून टाळ्याचा कडकडाट होऊन त्याला प्रतिसाद मिळत होता. यावरून महिला वर्गात या शासनाविषयी निर्माण झालेला एक आदर आपल्याला दिसून येतो.
हा जो कार्यक्रम झालाय लाडक्या बहिणी या संदर्भात
महिलांचा उत्साह बघून काय वाटतं तुम्हाला?
खरं तर आज नवरात्रीची पाचवी माळ आहे आणि आज ललिता पंचमीच्या दिवशी सांगोल्यामध्ये हजारो लाडक्या बहिणी आपले लाडके भाऊ एकनाथजी शिंदे साहेब आणि माननीय आमदार शहाजीबापू पाटील साहेब यांना धन्यवाद देण्यासाठी जमलेत. महाराष्ट्रातल्या सगळ्या लाडक्या बहिणी खुश आहेत, कारण त्यांच्या लाडक्या भावांनी त्यांच्या खात्यावर ओवाळणी पाठवलेली आहे. काही सावत्र भावांच्या पोटात दुखतंय म्हणून तेही योजना बंद पाडण्यासाठी प्रयत्न करतायत, कोर्टात जातायत. पण मला सगळ्या लाडक्या बहिणींनी सांगितलंय, येणाऱ्या निवडणुकीत सावत्र भावांना धडा शिकवणार आहे आणि आपले लाडके भाऊ शहाजीभाऊ पाटलांना आमदार नाही तर पुढच्या वेळेस नामदार करण्यासाठी त्यांच्यासोबत उभे आहोत, असं सगळ्या महिलांनी सांगितलं.
सोलापूर जिल्ह्यातील तसेच सांगोला तालुक्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या PANCHNAMA LIVE NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.